हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता पावसाळी कामांना सुरुवात झालेली आहे. दोन तीन दिवसापूर्वी आम्ही ना थोडीफार बियाणं पेरली आहेत, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी केला आहे. आणि आज आम्ही जेवढी राहिलेली बियाणं आहेत तर ती सगळीच पेरून घेतो आहे, कारण आता पाऊस रोजच पडतो. मे महिना अजून संपलेला नाही आहे आणि पावसाला सुरुवात झाली आहे. तर चला कामाला पण आपण स्टार्ट करूया आता. हे जे आमचे गेल्या वर्षीचे वाफे होते ना, त्यामध्ये आम्ही इकडे चवळी टाकली आहे, चवळीची शेंग, आणि पुढे ना दोडका टाकला आहे, त्याच्या पुढे पडवळ टाकलं आहे. असं सर्व इथे पेरून पहिलं घेतलेलं आहे. तिकडे काकडीचं बियाणं टाकलं आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अजून रुजून जेव्हा येतील ना तेव्हा ते प्रॉपर तुम्हाला समजेल. पण इथे काकडी टाकली आहे, तिकडे दोन जे वाफे केले तिथे कारली टाकली आणि ही आपली वांगी आहेत. आणि आता पावसाळ्यात ना सगळं माती माती बघा ओली ओली झाली आहे ना, त्यामुळे सर्व असं दिसतंय. आणि तिकडे सुद्धा तयारी करून ठेवलेली आहे सुयोगनी, म्हणजे वाफे बनवून ठेवलेत. हे बघा, हे जे वाफे बनवले ते भेंडींसाठी बनवलेत, तर भेंडी अजून आम्हाला टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि ही जी बियाणं आहेत ना ती गावठी बियाणं आहेत, म्हणजे आपण जे गेल्या वर्षीचं बियाणांसाठी वगैरे ठेवतो ना ती ही बियाणं आहेत सुकवलेली. तर हे जे आहे ना ते पारोशीचं आहे, हे काळ्या कलरचं आहे ते दोडक्याचं आहे. हे आहे पडवळ आणि गावठी काकडी म्हणजे तवसा आणि चिबूड, अशी सगळी बियाणं आहेत.
घेवडा.
आणि हा घेवडा आहे, तर ती पण आम्ही आता रुजत टाकतोय. थोडीफार बियाणं ना आम्ही दुकानातून आणली होती, तर दुकानातून आणलेली बियाणं काय आपली दोन तीन चार अशी मोजूनच असतात नेमकीच, आणि त्या ज्या भाज्या असतात ना त्या लवकर लागून जातात. आणि ही जी असते ना गावठी भाजी, ती आपल्याला अगदी उशिरापर्यंत मिळते, म्हणजे गणपतीपर्यंत, गणपतीच्या नंतर. आणि ज्या दुकानातल्या असतात त्या गणपतीच्या आधीच लागून जातात, म्हणजे श्रावणात वगैरे मिळतात त्या भाज्या. तर आता आम्ही ना असं दोन्ही मिक्स टाकतो आहे, म्हणजे गावठी पण आणि जे दुकानातल्या प्रक्रिया केलेलं बियाणं असतं ते पण. ह्यामध्ये आम्ही ना पडवळ टाकतोय, पडवळचंच बियाणं टाकतोय ना आपण.
हम्म.
इथे चार होल केले होते, त्या दोन ह्याच्यामध्ये आम्ही जे दुकानातलं आणलेलं ते टाकलं आणि इथे आम्ही गावठी टाकतोय. मध्ये पण एक करा असेल तर एक्स्ट्रा.
हम्म.
सर्वात आधी हे वाफे आहेत ना सगळे भाजावळ करून घेतली होती आम्ही. हे बघा, तिकडे पण भाजाळ भाजावळ करणं गरजेचं आहे, त्याने मग भाजी वगैरे आपली ना अशी व्यवस्थित येते.
रोजच पाऊस पडतो त्यामुळे बघा तर सगळीकडे ना हिरवळ हिरवळ आली. आणि इथे आमच्या कोंबड्या, त्यांची पण मजा आहे, लांब लांबपर्यंत फिरतायत. तिकडे हत्ती गवत आहे. ते कोणतं बियाणं टाकताय? हां, पा इथे ना आम्ही पारवशाचं टाकतोय, कारण की पारवशाला ना असं उंच जातं, त्यामुळे ऑलरेडी हे आमच्याकडे हे काय बोलतात त्याला, कसलं धिंड आहे ना, जितावरा वगैरे, हां, कंपाऊंडसाठी जे आपण वापरतो ना ते इथे ऑलरेडी होतंच. तर म्हटलं आता इथेच आपण पारवसा टाकूया, म्हणजे तो वेल आपला आपणच वरती जाईल. घेतला टाकून. ही काकडी आहे ना गावठी, ती तिकडे टाकायची. म्हणजे आम्ही एकच असा वापा केला आहे, सगळीकडे असं जागा भरत नाही बसत आहे. म्हणजे एक साईड दुकानातलं बियाणं, एक साईड गावठी बियाणं. कोंबड्याने हे झालं ना विस्कटलं, थोडं वाढवत आहे ना एक्स्ट्रा.
हम्म. बिया बिया
बिया जास्त आहेत. हां, खरं तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती बियाणं वगैरे टाकतात भाजीचं, पण यावर्षी अक्षय तृतीया लवकर पण आली होती आणि एवढ्या प्रमा प्रचंड प्रमाणात ऊन होतं की बियाणं टाकूनसुद्धा ते रुजत रुजून आले नसते. त्यामुळे आम्ही ना असा विचार केला की पावसाळा चालू झाला तर बियाणं पेरायला सुरुवात करणार. तर गेल्या वर्षी आम्ही अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती सर्व बियाणं पेरलं होतं आणि काय काय चिबूड काकडीची जी होती ती पावसामध्ये पेरली होती, पण आता ह्या वेळेला लेटच केला आहे जरा. तर इथे काकडीची, गावठी काकडीची बियाणं आहेत ही. काय म्हणताय? चिबूड? हां, चिबूडचं तिकडेच घेऊया, म्हणजे ती वेल कशी पसरली की मोकळ्या जागेत बरं. हां चालेल, तिथे टाकलात तरी. यावर्षी ना आम्हाला पावसामध्ये जास्त काही खोदकाम करायला लागत नाही आहे, कारण की ऑलरेडी आमचे वाफे तयारच आहेत. तिकडे करताय चिबूडची बियाणं ना आम्ही एक साईडलाच टाकतोय, कारण की कसं ती वेल वाढत जाते आणि मग असं सुटसुटीत असलं ना की जरा बरं पडेल, म्हणून एक साईडलाच आम्ही बिया टाकतोय.
चिबूडच्या पण भरपूर आहेत बियाणं ना, जेवढी हातात येईल तेवढी टाका, दोन दोन तीन तीन. राणी इकडे झोपली आहे. आणि इथे भेंडीसाठी जे वाफे केले होते ना त्याच्यात आता भेंडी पेरतोय. तर हे सगळं गावठी बियाणं आहे भेंडीचं. असे उंच वाफे करायला लागतात भेंडीसाठी. आणि हे बघा एक एक अंतरावरती असं खड्डे पाडायचे. किती लाईन झाल्या? आठ लाईन ना? आठ एक लाईनी आम्ही भेंडींचे बिया टाकले आणि दोन दोन लाईनी ठेवून देतोय. गवारीचं जे बियाणं आहे आमच्याकडे ते सुद्धा टाकण्यासाठी. तर असं सर्व ही एक साईड करून देतोय आणि एक साईड जी ठेवणार आहे ती हळद हळद लावणार आहे तिकडे, त्यामुळे तिकडची साईड ठेवून दिली आहे. पण आता हळद आणलेली नाही आहे, तर जेव्हा आणू तेव्हा ते व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू आम्ही.
तर माझ्या मागे बघू शकता भेंडी आणि गवारी झाली आहे. गवारीचा वापर आम्ही जरा वेगळा केला आहे, तर मी तो तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. हे असे उंच वाफे केलेत ना भेंडीसाठी, तर गवारीसाठी हे बघा असाच एक सलग वाफा केला आहे आणि त्याच्यात फक्त असे खड्डे पाडून मग बियाणं पेरले. आणि हा जो चौकोनी वाफा आहे तर तो आम्ही पालाभाजी टाकणार आहोत. तर ती कोणती टाकणार आहोत हे नंतर तुम्ही बघा. आणि इकडे ना आम्ही ताडपत्री टाकली पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला, त्यामुळे आता म्हणजे खळ्यामध्ये उभं राहता वगैरे येतं आणि राणी पण भिजत नाही जरी बाहेर असली तरी दिवसभर. <laughs> कशी उड्या मारत जाते बघा. बाकी हे सगळं अजून जरा नीट करायचं आहे, पण तसं हळूहळू करू. आणि आता गाडी पण भिजत नाही, तर गेल्या वर्षी गाडी आपली भिजत होती. आता काहीसं असं दिसतंय, नंतर थोड्या दिवसानंतर चांगलं दिसेल, कारण एक एक बिया ज्या आपण टाकल्या आहेत बियाणं ते सगळं रुजून येणार आहे. आणि ही पालाभाजी आहे अगोदरची, तर ती आता थोडी थोडी काढून आम्ही यूज करू. बाकीची सगळी मग जून झालेली आहे ती काढून टाकू. आणि ही लाईन येईल आपली हळद. ताडपत्री लावल्यामुळे ना आता घरात काळोख येतो, कारण पावसाचा पण काळोख असतो, त्यात त्या ताडपत्रीचा पण काळोख असा दिवसभर आता जरा काळोख असतो, पण ठीक आहे, भिजायला तरी होत नाही, अंगणात उभं राहता येतं आहे. आणि पाऊस आता चालू झाला आहे पुन्हा. काल तर खूपच होता, चार वाजता संध्याकाळी जो चालू झाला होता तो अगदी दहा वाजेपर्यंत रात्री चालूच होता. आता मगाशी एक सर येऊन गेली, आता पुन्हा चालू झाला आहे. दीड वाजला आहे आणि जेवायचं पण बाकी आहे. आज जेवणासाठी एकच भात बनवला आहे, मूग भात. काय काय जण मटकी भात वगैरे बनवतात, पण मी मूग भात बनवला आहे.
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि दुपारपासून पाऊस मस्त पडतोय. त्यात झोप पण खूप छान झाली. आत्ताशी मी उठले, सुयोग लवकर उठले, ते गाईंचं दूध काढतात आणि म्हटलं थोडा वेळ जा बाहेर येऊन बसूया, पाऊस एन्जॉय करूया. लाईट पण नाही आहे दुपारपासून, कारण थोडं तरी गडगडायला लागलं की लाईट जातात. कोंबड्या बघा पावसामध्ये कशा फिरतात, त्यांना बरं वाटते, पण आतमध्ये काही येणार नाहीत त्या, बोलवलं तरी, त्यांचा टायमिंग झाल्याशिवाय. आणि इथे ना असं खळ्यामध्ये मगाचे सुयोग ते जरा खोदत होते ना, ते ह्याच्यासाठी म्हणजे बांध करणार आहोत इकडून असं पूर्ण. हा ड्रम लावलाय म्हणजे जरा पावळ्याचं पाणी पडतंय तर बाहेरच हात वगैरे धुवायला बरं. आता जरा ना पसार आहे खळ्यामध्ये, तो सर्व काही आम्हाला व्यवस्थित करायचा आहे, तर तो जरा इग्नोर करा. आणि राणी बघा पिंजऱ्यात झोपली. इथे पण ना असं सगळं पाणी साठतंय, तर इथून पण बाजूने असा बांध करायचा आहे, म्हणजे जेणेकरून पाणी सर्व आपल्या खळ्यामध्ये येणार नाही, बाहेरच्या बाहेर निघून जाईल. पावसामध्ये पण अशी सगळी ही कामं असतात, तर एक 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 ती करायची असतात. पण इतर पण कामं आहेत आम्हाला, त्यामुळे ना ही सगळी कामं ना पटकन होत नाहीत, थोडं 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 असं करावी लागतात. कारण गाई पण आहेत, गाईंचं दूध वगैरे दोन टाईम काढायचं असतं. आणि आता बाहेर थोडं हिरवळ हिरवळ आहे तर गाईंना पण सोडायला लागतंय. आणि सुयोगची पण ड्युटी आता चालू होईल, कारण काय काय आपल्या नवीन ज्या गाई आहेत त्यांना एकदम असं सोडून चालणार नाही, तर त्यांना सोबत घेऊन जावं लागेल स्टार्टिंगला तरी पावसामध्ये. असं सर्व आहे, बिझी बिझी शेड्यूल असतं सर्व काही. मी बाहेर आली तर ह्या मॅडम पण बाहेर आल्या. आहे एवढूशी पण आगाव आहे. माऊ तू कशाला बाहेर आली? बाहेर नको जाऊ, इथे बस शांत, इथे बसून पाऊस बघ. हां माऊ ऐकणार नाही पण ती. मोबाईलची बॅटरीसुद्धा डाऊन होत चालली आहे, समोरून वस्तू येते तर तिचा आवाज येते. तर आता थोडा वेळ जेवढा होईल तेवढा व्हिडिओ बनवते, कारण लाईट आल्याशिवाय चार्जिंगसुद्धा मी करू शकत नाही.